ज्याच्या केवळ दर्शनाने भक्तांच्या मनातील सारी चिंता मिटते. अष्टविनायकातील पाचवा मानकरी थेऊरचा श्री चिंतामणी. पेशव्यांच्या पराक्रमाची आणि भक्तीची साक्ष देणारे हे एक जागृत देवस्थान. शंख यात्रेचा सव्वीसवा टप्पा आपल्याला घेऊन आलाय या भव्य आणि दिव्य मंदिरात. पण काय आहे या स्थानाचा खरा इतिहास आणि काय आहे ती अद्भुत कथा, हे जाणून घेण्यासाठी चला जाऊया थेट मंदिराच्या सानिध्यात आपले सारथी रोहितकडे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित केणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आपण करत आहोत अष्टविनायक यात्रा आणि आज आपण दाखल होत आहोत अष्टविनायकातल्या पाचव्या मानाच्या गणपती, ते म्हणजे थेऊर येथील श्री चिंतामणी मंदिरात. चला तर मग घेऊया बाप्पाचे गोड दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद. पुण्यापासून अगदी जवळ हवेली तालुक्यात असलेलं हे ठिकाण आहे श्री क्षेत्र थेऊर म्हणजेच चिंतामणी. या गणपतीचं नाव चिंतामणी का पडलं? श्रीमंत थोरले Madhavrao पेशवे यांचा या मंदिराशी काय संबंध होता आणि मंदिराच्या परिसरात लपलेली इतर प्राचीन मंदिरे कोणती, हे सगळं आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. चला चिंतामणीच्या दरबारात जाऊया आणि मनातील सर्व चिंता दूर करूया. मंदिरात प्रवेश करताच जे पहिल्यांदा लक्ष वेधून घेतं ते म्हणजे हा भव्य सभामंडप. मंडळी, हे संपूर्ण लाकडी काम आहे. हा सभामंडप शंभर वर्षापूर्वी स्वतः श्रीमंत पेशव्यांनी बांधला होता. हे लाकूड बर्माटीक असून आजही तितकंच मजबूत आणि सुंदर आहे. याला धरणीचे आवारा असंही म्हटलं जातं. मध्यभागी एका काळ्या पाषाणातील कारंजे आहे, जे पूर्वीच्या काळी उन्हाळ्यात थंडावा देण्यासाठी वापरले जायचे. पण मंडळी, या गावाची आणि गणपतीची खरी कथा खूप जुनी आहे. फार वर्षांपूर्वी कपिल ऋषींकडे एक चिंतामणी नावाचं रत्न होतं. या रत्नाचं वैशिष्ट्य असं होतं की जे आपण इच्छू ते हे रत्न देत असे. एकदा गणासूर नावाचा एक राजा ऋषींकडे आला. त्याने त्या रत्नाची शक्ती पाहिली आणि लोभापायी ते रत्न ऋषींकडून बळजबरीने हिसकावून घेतलं. कपिल ऋषी दुःखी झाले. त्यांनी गणेशाची आराधना केली. बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी गणासुराशी याच ठिकाणी या कदंब वृक्षांच्या वनात युद्ध केलं.
गणेशाने गणासुरांचा वध केला आणि ते रत्न ऋषींना परत मिळवून दिलं. पण ऋषी म्हणाले, हे देवा, मला आता हे रत्न नको, मला फक्त तू हवा आहेस. तूच खरा भक्तांची चिंता दूर करणारा चिंतामणी आहेस. तेव्हापासून इथे प्रकट झालेल्या बाप्पाला चिंतामणी नाव पडलं आणि या गावाला नाव मिळालं स्तेवर, ज्याचं पुढे झालं थेऊर. आपण ज्या गावाला आज थेऊर म्हणतो त्या नावाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? हे नाव काही असं सहज पडलेलं नाही, तर त्यामागे खूप आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. संस्कृतमध्ये एक शब्द आहे स्थावर. स्थावर म्हणजे स्थिर, अचल किंवा शांत. पुराणात अशी एक कथा आहे की एकदा सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव यांचं मन खूप अस्वस्थ आणि चंचल झालं होतं. त्यांना कशातच शांतता मिळत नव्हती. तेव्हा त्यांनी याच पवित्र भूमीवर या कदंबांच्या वनात येऊन गणपती बाप्पाची कठोर तपश्चर्या केली. बाप्पाच्या आशीर्वादानेच त्यांचं चंचल मन येथे स्थिर झालं. त्यांना इथे मानसिक शांतता मिळाली. ब्रह्मदेवांचे मन इथे स्थिर झाले म्हणून या जागेला नाव पडलं स्थावर. काळाच्या ओघात लोकांच्या बोलण्यातून स्थावर शब्दांचा अपभ्रंश झाला आणि त्याचं रूपांतर झालं थेऊरमध्ये. सभामंडपातील ती लाकडी नक्षी आणि ऐतिहासिक भव्यता पाहिल्यानंतर आता ओढ लागली आहे ती साक्षात चिंतामणीच्या दर्शनाची. गाभाऱ्यात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता जाणवते. हाच तो गाभारा जिथे थोरल्या Madhavrao पेशव्यांनी आपल्या मनाला शांतता मिळवून दिली होती. आणि समोर पहा, आसन घालून शांत मुद्रेत विराजमान झालेले श्री चिंतामणी. या मूर्तीकडे पाहताना तुम्हाला जाणवेल की बाप्पाचं रूप किती साजरं आणि लोभस आहे. ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे. बाप्पाची सोंड डावीकडे वळलेली आहे. डाव्या सोंडेचा गणपती हा नेहमी शांत आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा मानला जातो. बाप्पांच्या विशाल कपाळावर आणि अंगावर शेंदुराचा अतिशय जाड आणि तेजस्वी लेप आहे. पण या शेंदुराच्या लेपातूनही बाप्पांचे ते बोलके डोळे आपल्याकडेच पाहत आहेत असं वाटतं. त्यांच्या डोळ्यात हिरे आणि माणके बसवलेली आहेत, त्यामुळे मूर्तीचं तेज अजूनच वाढतं. चिंतामणीला बऱ्याचदा सोन्यांच्या दागिन्यांनी मढवलेलं असतं. त्यांच्या मागे एक सुंदर चांदीची प्रभावळ आहे. गाभाऱ्यात लावलेल्या तुपांच्या दिवाचा प्रकाश जेव्हा त्या हिऱ्यांच्या डोळ्यावर पडतो तेव्हा बाप्पांचं रूप अधिकच दिव्य आणि जिवंत भासतं. असं म्हणतात की या मूर्तीसमोर उभं राहून तुम्ही मनातल्या कोणत्याही चिंता व्यक्त केल्या की त्या क्षणार्धात नाहीशा होतात. कारण हा केवळ गणपती नाही तर भक्तांच्या चिंता पळवणारा चिंतामणी आहे.
इथं उभं राहिल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे मानसिक शांतता. जसं ब्रह्मदेवांचं मन इथे स्थिर झालं होतं, तसंच आपलंही मन इथे आल्यावर अगदी शांत होतं. बाहेरच्या जगाचा कोलाहल विसरून आपण फक्त त्या साजिऱ्या रूपाकडे बघत असतो. चला, आपणही बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि प्रार्थना करूया, हे चिंतामणी, आमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि चिंता दूर करून आम्हाला आनंदाचा मार्ग दाखव. इतिहास सांगतो की थोरले Madhavrao Peshwa या गणपतीचे निस्सीम भक्त होते. त्यांना जेव्हा क्षयरोग झाला तेव्हा त्यांनी शेवटचे दिवस याच मंदिर परिसरात घालवले आणि बाप्पाच्या चरणी त्यांनी आपला देह ठेवला. त्यांची पत्नी रमाबाई याच ठिकाणी सती गेल्या होत्या. त्यांच्या आठवणी आजही या परिसराशी जोडलेल्या आहेत. मंडळी, बऱ्याच लोकांना वाटतं की इथे फक्त गणेशाचंच मंदिर आहे, पण थांबा, या मंदिर परिसरात देवांचा एक मोठा मेळाच भरलेला आहे. तुम्ही जेव्हा प्रदक्षिणेला निघाल तेव्हा तुम्हाला अनेक प्राचीन मंदिरे दिसतील. महादेव मंदिर, गणपती बाप्पाच्या आवारात असलेलं हे महादेवाचं जागृत स्थान. श्री विष्णू लक्ष्मी मंदिर, इथे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचं अतिशय सुंदर मंदिर आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर, सहसा मारुतींचं तोंड कुठल्याही दिशेला असतं, पण इथे तुम्हाला दुर्मिळ असा दक्षिणमुखी हनुमान पाहायला मिळतो, जो संकटनाशक मानला जातो. श्रीराम मंदिर, प्रभू श्रीरामांचे सुद्धा इथे वास्तव्य आहे. इतकंच नाही तर मंदिराच्या परिसरात क्षेत्राचे रक्षण करणारे श्री कालभैरव आणि मुंजोबा यांच्या प्राचीन मूर्त्या सुद्धा आहेत. त्यामुळे थेऊरची यात्रा फक्त बाप्पांच्या दर्शनाने पूर्ण होत नाही, तर या सर्व देवतांचे आशीर्वाद घेतल्यावरच पूर्ण होते. आणि ही घंटा आठवते का? होय, मागच्या व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे वसईच्या लढाईत पोर्तुगीजांचा पराभव केल्यानंतर चिमाजी आप्पांनी आणलेल्या भव्य घंटांपैकी एक घंटा येथे थेऊरला अर्पण केली गेली आहे. याचा नाद आजही आपल्याला त्या विजयाची आठवण करून देतो. मुळा मुठा नदीच्या काठी वसलेलं हे चिंतामणी क्षेत्र फक्त एक मंदिर नाही, तर ती एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अनुभूती आहे.
तर भक्तगणो, आता आपण जाणून घेऊया श्री चिंतामणी थेऊर या मंदिराबाबतची माहिती इकडच्या गुरुजींकडनं. नमस्कार गुरुजी, सर्वप्रथम आपण आपले नाव सांगा.
हम्म. मी अजय विश्वासराव आगलावे, श्री चिंतामणी वंशपरंपरा पुजारी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
ही सव्वीसावी पिढी आहे आमची.
आणि गुरुजी, अं, बाप्पा इथे स्थापन कसे झाले, म्हणजे त्यामागची कथा.
गुणवती आणि अभिजित राजाच्या पोटी श्री चिंतामणीचा जन्म झाला. <clears throat> ज्यावेळेस म्हणजे अशी एक आख्यायिका आहे की कपिल मुनींचा इथं आश्रम होता, त्यात चिंतामणी रत्न होतं. ते रत्न <clears throat> गणासुरांनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला.
अच्छा
अभिजित आणि गुणवती राजाच्या पोटी गणासुराचा जन्म झाल्यानंतर त्यांनी ते ज्यावेळेस इथं तो आखेट करण्यासाठी, शिकार करण्यासाठी आला असताना त्यांनी इथं कपिल मुनींच्या आश्रमात आश्रय घेतला. तिथं त्यांना इथं जेवणाची व्यवस्था झाली. एवढ्या सैन्याला सगळी जेवणाची व्यवस्था कशी काय झाली? तर ते म्हणले की इथं माझ्याकडे चिंतामणी रत्न आहे, त्याच्या जे मागेल ते कामधेनूप्रमाणे मिळतं. मग तो म्हणला, तुला या ऋषीमुनींना कशाला पाहिजे, साधू संन्यासाला, ते राजाला चांगलं. म्हणून ते हिसकावण्याचा प्रयत्न केला. तर त्याची आराधना केली त्या रत्नाची, चिंतामणीच्या, तर त्या चिंतेत सैन्य बाहेर पडलं आणि त्याचा पराभव झाला. नंतर ते रत्न परत कपिल मुनींनी धारण केलं नाही, ते इथंच स्थापन केलं.
स्थायी.
आणि मग ते इथं राहिल्यानंतर त्याचं हे गणेशाचं रूप आहे चिंतामणी.
अच्छा. आणि अ,
नंतर इंद्राने ज्यावेळेस अहिल्याला अपमानित केलं तर गौतम ऋषींनी त्यांना शाप दिला की तुझा भगेंद्र पडतील आणि तुझा विद्रूप चेहरा होईल.
हम्म,
तर त्याचं मन ज्यावेळेस अस्थिर झालं आणि तो त्रिखंडात फिरायला लागला त्या विद्रूप आणि सगळ्या अस्थिर मनाने, तर ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की तू इथं तपश्चर्या कर. मग त्यांनी तपश्चर्या केली आणि चिंतामणी समोर त्याचं अस्थिर मन स्थिर झालं. म्हणून या गावाला स्थावर नाव, स्थावरचा मराठीत अपभ्रंश झाला थेऊर.
थेऊर.
नंतर हे थोरले Madhavrao Peshwa इथं चिमाजी आप्पा ज्यावेळेस गणपतीचे भक्त होते, चिमाजी आप्पांनी इथं घंटा बसवली, ती बसईच्या चर्चमधून आणलेली. ते ही घंटा देवाच्या बाहेरच उभी आहे. तर त्यावेळेस Madhavrao Peshwa यायचे त्यांच्याबरोबर, त्यांना गणपतीचे पण ते भक्त झाले. ज्यावेळेस त्यांना क्षयरोगाने पिडलं त्यावेळेस त्यांनी इथंच त्यांचं देहावसान झालं.
अच्छा.
आणि देहावसान झाल्यानंतर त्यांची इच्छा होती इथं सतीरमाबाई सती गेल्या आणि त्यांचं <clears throat> त्यांनी त्यावेळेस इथं चोवीस खांबावरती हा मंडप बांधलेला आहे आणि ह्या बाजूच्या ओवऱ्या त्या सगळ्या त्यांनीच बांधलेल्या.
बादशाह.
मधलं जे मूळ गणपतीचं मंदिर आहे ते थोरले Madhavrao Peshwa यांनी सातशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे.
बांध अच्छा.
आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचा हा मंडप आहे सागवानी.
बरोबर.
तर <clears throat> हे मुळामुठेच्या तीरावर हे पुणे जिल्ह्यामधलं थेऊर हे स्थान आहे. हे पाचवा गणपती आहे. डोळ्यात माणिक बेंबीत हिरा आहे.
अच्छा.
चिंता हरतो चिंतामणी.
बरोबर.
आणि <clears throat> गणेशाची मूर्ती ही बालरूप आहे. हा क्षत्रिय कुलवंतच आहे, क्षत्रियाच्या पोटी जन्माला आलेला आहे.
हं, हं.
त्यामुळं ह्याचे आख्यायिका आणि त्याचं तेज हे ज्या वेळेस माग मागच्या साईडला रामाचे आणि कृष्ण, रामाचे आणि सीतेची जी <clears throat> Vishnu लक्ष्मीची हे थोडक्यात मंदिर आहे मागच्या साईडला, तर रामाच्या पोटी जन्माला आहे गणपती.
मूर्ती. अच्छा.
हा शिव पार्वतीच्या नाही, रामाच्या पोटी राम, त्यामुळे हा देखणं रूप आहे गणपतीचं.
अच्छा. अच्छा. बरोबर.
ठीक, जय चिंतामणी.
आणि गुरुजी, अ, आपल्या या मंदिराची दिनचर्या काय असते मग?
सकाळी पहाटे पाच वाजता मंदिर अभिषेक करून उघडतात.
अच्छा.
आम्ही आगलाय बंधू पुजारी सकाळी अभिषेक गणपतीचा पूजा करून उघडतो.
बरं.
नंतर आरती होते, नंतर दुपारी नैवेद्य होतो आणि रात्री परत नैवेद्य होऊन मंदिर बंद केलं जातं.
हं. बरोबर.
दिवसभर मंदिर दर्शनासाठी खुलं आहे.
अच्छा. आणि विविध धार्मिक उत्सव कुठले साजरे केले जातात?
भाद्रपदन माघामध्ये यात्रा असते चार चार दिवस, आणि चतुर्थीला संपूर्ण गर्दी असते, आरती असते, जेवण असतं, असं चालूच असतं.
अच्छा.
परत ट्रस्टतर्फे दुपारचं जेवण असतं. म्हणजे हो. जय गणेश.
धन्यवाद गुरुजी, आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra Theur येथील श्री चिंतामणीच्या चरणी. तुम्हाला आजची ShankhaYatra कशी वाटली ती खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अष्टविनायक यात्रेची प्लेलिस्ट बाजूलाच अटॅच करत आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत ShankhaYatra शंखनादातून दिव्यतेकडे.